नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील काय बाजार भाव आहेत ते सविस्तर चला बघूया. बाजार समिती आहे वाशिम. चना आणि हरभऱ्याला आज जास्तीत जास्त बाजारभाव आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण भाव आहे 4550 रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये हरभऱ्याची आवक आलेली आहे 70 क्विंटलची. हरभरा चांगला असेल तर 4900पासून 5300पर्यंत हरभऱ्याला वाशिममध्ये बाजारभाव चालू आहे. पुढील शेतमाल आहे. वाशिममध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव आहे 9750 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9100 रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये 250 रुपयाने तूर घसलेली आहे, कमी झालेली आहे. काल तुरीला 10,000 रुपये जास्तीत जास्त दर होता. आज 9750 रुपये जास्तीत जास्त दर आहे. तुरीचे बाजारभाव 250 रुपयांना आज कमी झालेले आहे. तुरीची आवक आलेली आहे आज वाशिममध्ये 4500 क्विंटलची आवक आलेली आहे मित्रांनो तुरीची आज वाशिममध्ये. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 9400 पासून 9700पर्यंत आज वाशिममध्ये तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. शेतमाल आहे सोयाबीन. सोयाबीनची आज वाशिममध्ये आवक आलेली आहे 4500 क्विंटलची. जास्तीत जास्त आज वाशिममध्ये सोयाबीनला दर आहे 4310 रुपये प्रति क्विंटल. आज 50 रुपयाने भाव वाशिममध्ये सोयाबीनचे वाढलेले आहेत. काल 4270 भाव होते, आज 4310 रुपये आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव चालू आहे आणि सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर आज वाशिममध्ये 4250, 4300 चांगल्या सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. पुढील शेतमाल आहे गहू. आवक आली आहे 250 क्विंटलची. जास्तीत जास्त गव्हाला बाजारभाव आहे 2610 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 2470 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी चांगली असेल तर 2500, 2600 आज वाशिममध्ये गव्हाला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणे एकदम फ्री आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.